आमदार किती झाले, खासदार किती झाले याच्यावर पक्ष कसा मोठा झाला हे ठरत नाही. गावगाड्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य आमचे किती आहेत, सरपंच आमचे किती आहेत, पंचायत समितीचा सदस्य कसा आहे, जिल्हा परिषदेला कसे आहेत, नगरपालिका आणि महानगरपालिकेवर आमचे किती शिवसैनिक निवडून आले ह्याच्यावर खऱ्या अर्थाने पक्षाची ताकद शेवटच्या घटकापर्यंत जात असते. सन्माननीय आबिटकर साहेब मंत्री झाले, एक ताकद कोल्हापूर जिल्ह्याला या ठिकाणी मिळाली. साहेब, एक काळ असा होता, हा कोल्हापूर जिल्हा म्हणजे काँग्रेसचा गड, राष्ट्रवादीचा गड. आम्ही जर स्टेजवर बसलेली नेते मंडळींचे चेहरे पाहिले तर एक राजेश क्षीरसागर साहेब सोडले तर प्रत्येक जण पूर्वाश्रमीचा कुठल्या तरी दुसऱ्या पक्षातला आहे. नेत्यांचं सांगतोय, कार्यकर्त्याचं नाही. मित्र कसा असावा, सवंगडी कसा असावा, नेता कसा असावा, एक परिवार कसा असावा, आपल्या प्रसंगाला धावून येणारा कसा असावा हे आपल्याला वेळोवेळी बघायला मिळतं. एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मिळणं खऱ्या अर्थानं आमच्या सर्वांचं भाग्य आहे. काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत हाक मारला की एकनाथ शिंदे साहेब त्याच्या प्रसंगाला धावून जातात, हे महाराष्ट्रानं त्या ठिकाणी पाहिलं. युद्धाची परिस्थिती असू दे, मराठी बांधव कुठं अडकलेला असू दे, नुसतं मराठी मराठी म्हणून गाजावाजा करत नाही, तर मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरणारा शिवसैनिक कोण असेल तर तो एकनाथ शिंदे आहेत, हे आपल्याला आवर्जून त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आमच्याकडे पावसाचं वातावरण या ठिकाणी आहे आणि पाऊस पडायला लागला की महापूर येईल की काय अशा पद्धतीची परिस्थिती तयार होते. मला श्रीकांतजी शिंदे साहेबांना मुद्दामून सांगायचं आहे, साहेब या वर्षी पूर येईल की नाही आम्हाला माहित नाही, पण शिवसेनेच्या भगव्या विचाराचा महापूर बाकी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. इतकी ताकद आता पक्षाची संपूर्ण जिल्ह्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये तयार झाली आहे. आणि आमदार किती झाले, खासदार किती झाले याच्यावर पक्ष कसा मोठा झाला हे ठरत नाही. गावगाड्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य आमचे किती आहेत, सरपंच आमचे किती आहेत, पंचायत समितीचा सदस्य कसा आहे, जिल्हा परिषदेला कसे आहेत, नगरपालिका आणि महानगरपालिकेवर आमचे किती शिवसैनिक निवडून आले ह्याच्यावर खऱ्या अर्थाने पक्षाची ताकद शेवटच्या घटकापर्यंत जात असते. आमची लढाई संपली म्हणजे खऱ्या अर्थात लढाई सुरू झाली साहेब. आता आम्हाला आमदार खासदार या सगळ्यांना एकत्र बोलवून एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश दिला. ते म्हटले तुम्ही सगळे जर खासदार आमदार झालात मी समाधानी आहे असं समजू नका. म्हटले आता ज्यांनी तुम्हाला आमदार खासदार केलंय त्यांच्यासाठी तुम्हाला लढायचं आहे आणि त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरायचं आहे. यासाठी म्हणून आम्ही चंग बांधून आज कोल्हापूर जिल्हा भगवामय करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, ग्रामीण भागामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये शिवसैनिकाचा उदय निर्माण झाला पाहिजे, त्याच्या कार्याला ताकद दिली पाहिजे, या भूमिकेतनं आम्ही या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. सन्माननीय आबिटकर साहेब मंत्री झाले, एक ताकद कोल्हापूर जिल्ह्याला या ठिकाणी मिळाली.
साहेब, एक काळ असा होता, हा कोल्हापूर जिल्हा म्हणजे काँग्रेसचा गड, राष्ट्रवादीचा गड. आम्ही जर स्टेजवर बसलेली नेते मंडळींचे चेहरे पाहिले तर एक राजेश क्षीरसागर साहेब सोडले तर प्रत्येक जण पूर्वाश्रमीचा कुठल्या तरी दुसऱ्या पक्षातला आहे. नेत्यांचं सांगतोय, कार्यकर्त्याचं नाही. एक काळ असा होता की असं वाटत होतं की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दुसरा तिसरा पक्ष उदयाला येईल की नाही. एक काळ असा होता की शिवसैनिक म्हणजे साधासा कार्यकर्ता, गावागावातला एकदम सामान्य कार्यकर्ता कोण असेल तर तो शिवसैनिक असायचा. पण साहेब, काळ बदलतो, सामान्यातनं असामान्य लोक इतिहास घडवतात. ही मंडळी ताकदीनं या ठिकाणी बाहेर पडली आणि मला आपल्याला सांगितलं पाहिजे की नाही नाही म्हणणाऱ्या लोकांच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकली आणि कोल्हापूर जिल्ह्यावर बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार झालं आणि भगवा या ठिकाणी फडकला. हा इतिहास कोल्हापूर जिल्ह्यानं झालेला पाहिलेला आहे. निश्चितच त्या भगव्याची झालर आमच्या आयुष्यामध्ये आल्यानंतर आमचं सोनं झालंय. प्रकाशरावांचं असेल, माझं असेल, दादांचं असेल, नरके साहेबांचं असेल, मिणचेकर साहेबांचं असेल, माने साहेबांचं असेल, ज्यांच्या ज्यांच्या खांद्यावर हा भगवा पडला, खांद्यावर पडलाय तो शिवप्रभूंचा भगवा आहे, आई अंबाबाईचा भगवा आहे आणि तो भगवा पुढे घेऊन जाण्याची क्षमता आणि ताकद तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आम्हाला मिळाली. आम्ही हे लोकसेवेचं व्रत म्हणून हातामध्ये घेतलंय आणि आज संसदीय लोकशाहीमध्ये श्रीकांत शिंदे साहेब आमच्या सर्वांचं नेतृत्व संसदेमध्ये त्या ठिकाणी करतायत. शिवसेनेचा आवाज कसा असतो, मगाशी त्यांची व्हिडिओ क्लिप आपण त्या ठिकाणी पाहिली. मी मी स्वतः प्रत्यक्ष श्रीकांतजींचा बदल होणारा स्वतःचा पाहिला. मागच्या टर्म मधले श्रीकांतजी खासदार होते, त्याच्या मागच्याही टर्म मध्ये ते खासदार होते. पण माग अडीच वर्षामागं जे शासन तयार झालं, शिवसेना पक्षाला हे जे नाव मिळालंय शिवसेना म्हणून आणि पक्षाचं जे सिम्बॉल मिळालंय, पडद्यावर आमचे हिरो सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आपल्या सर्वांना दिसत होते. पण मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगितलं पाहिजे, दिल्लीमधले शिवसेनेचे खासदार एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे बघून आलेतच, पण दिल्लीमधले खासदार कुणी जर या ठिकाणी जमवले असतील तर ते श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी जमवले. आणि आम्ही सर्व मंडलिक साहेब असतील, आम्ही असू, आम्ही सगळ्यांनी एक भूमिका घेतली आणि आमच्या भूमिकेला ताकद देण्याचं काम श्रीकांतजींनी अहोरात्रपणे या ठिकाणी केलं. मित्र कसा असावा, सवंगडी कसा असावा, नेता कसा असावा, एक परिवार कसा असावा, आपल्या प्रसंगाला धावून येणारा कसा असावा हे आपल्याला वेळोवेळी धावून बघायला मिळतं. एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मिळणं खऱ्या अर्थानं आमच्या सर्वांचं भाग्य आहे की साहेब असल्यामुळे एक आधार महाराष्ट्राला निर्माण झाला. सर्वसामान्यांच्यातला एक माणूस त्या स्थानी राहिला की ज्यानं कुठल्याही प्रसंगाला हाक मारावी, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत हाक मारला की एकनाथ शिंदे साहेब त्याच्या प्रसंगाला धावून जातात. हे महाराष्ट्रानं त्या ठिकाणी पाहिलं. युद्धाची परिस्थिती असू दे, मराठी बांधव कुठं अडकलेला असू दे, नुसतं मराठी मराठी म्हणून गाजावाजा करत नाहीत, तर मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरणारा शिवसैनिक कोण असेल तर तो एकनाथ शिंदे आहेत, हे आपल्याला आवर्जून त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे.